आज 35 दिवस झाले आंदोलन सुरू आहे. 35व्या दिवसाच्या पूर्वी आवाज हा माझ्या उंचीनुसार आहे, त्याला मी काही करू शकत नाही, तुम्ही कान लक्ष द्या. पगार वाढवासाठी आपण प्रयत्न करू, आवाज नाही वाढू शकत. तर 35 दिवसापूर्वी कुठलाही कागद तयार नव्हता, सगळं काही अल्पेल त्या ठिकाणी सांगितलं जात होतं आणि ते खरं होतं. शिक्षक समन्वय संघाच्या या पवित्र विचार मंचावरून प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी केलं. 35 दिवसापूर्वी तुम्हाला मी सांगत राहिलो की कुठला कागद तयार नसताना आपल्याला लढावं लागणार आहे. प्रत्येक कागद ना कागद तयार करून घेण्याचं काम ज्या दिवशी आझाद मैदानाला समन्वय संघाचे हे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून या कामाला खऱ्या अर्थानं गती आली. गती येत असतानाच हेतुपुरस्सर काही ठिकाणाहून माहिती न देण्याच्यासाठी अनेक गोष्टी घडल्या गेल्या, परंतु पाठपुरावा करणाऱ्यापैकी ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे सर असतील आणि शिक्षक समन्वय संघाची सगळी प्रांजळ काम करणारी महत्वाची टीम असेल, या सगळ्यांनी मिळून हे सगळं काही पुढे करत करत आज 35व्या दिवसापर्यंत आल्यानंतर फाईलचा प्रवास खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या दिशेने सुरूच आहे. ॲट निगेटिव्हिटी अजिबात नाही आहे, लक्षात घ्या. पण एका विशिष्ट उंचीवर गेलेली गोष्ट तिथून परत जर खाली तळाला यायचं असेल आणि परत जायचं असेल तर माणसाला जीवावर येते. कारण एखाद्या लहान मुलानं त्याचं खेळणं बनवलं आणि कुणीतरी ते मोडून टाकलं, त्या मुलाला जी चीड येते तशी चीड आता डोक्यात येण्याची गरज आहे. विशेष याच्यामध्ये सांगायची बाब आहे की फाईलचा प्रवास सगळे आपले जसं ठरलेलं होतं, तुकारामजी असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून एक गोष्ट ठरवली होती की आपल्याला प्रवास जर सुकर करायचा असेल तर तो अर्थ विभागातूनच पूर्ण झालेला हवा, तरच तो एकांगी निर्णय होणार नाही, ज्यामुळे भविष्यातल्या अडचणी संपतील. आणि म्हणून तो प्रवास सुकर दिशेने मागच्या आठवड्यात फाईल एक दोन ठिकाणी दाबली गेली. परत माननीय मंत्री महोदयाकडे तुकारामजीच्या माध्यमातून आणि समन्वय संघाच्या पवित्र टीमनं वेळोवेळी भेट घेतली 5 सप्टेंबरला, की सांगितलं बाबा या या ठिकाणी कुठेतरी थांबलेलं आहे, आपल्याला लक्ष घालावं लागतं. त्यानंतर 13 तारखेला, कालच्या 13 तारखेला सुद्धा 12 तारखेला सायंकाळी साहेबांना सांगितलं की आता परत तिथंच आहे, त्यांना तुम्हाला समज देण्याची गरज आहे. आणि त्या मंत्रालयात येऊन बैठक घेतली. त्यानंतर तो फाईलचा प्रवास पूर्णपणे सुकर झाला. कधी कधी सुकर होत असताना शेवटच्या टप्प्यात गेल्यानंतर लाडक्या बहिणीलाच पैसे नाहीत म्हणून राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे, कस कुठल्या अर्थाने आपण पैसे द्यायचे, अशी अनेक कारणं समोर एका प्रमोदच्या व्यक्ती समोर आल्यानंतर कुठंतरी लिहिलं जातं पुनर्विचार व्हावा आणि पुनर्विचार होऊन त्या निर्णयातल्या एका विशिष्ट मुद्द्याला सांगितलं जातं की पुनर्विचार व्हावा आणि त्या मुद्द्याला अंडरलाईन करून फाईल रिटर्न असते. परंतु शिक्षण विभाग आणि या राज्याचे संविधान शिक्षण मंत्री अतिशय न्याय देण्याच्या भूमिकेत असल्यामुळं तात्काळ सर्व अधिकारी जिथं कुठं असतील त्यांना त्याचा तात्काळ बोलावलं. आता जस्ट अर्धा तासापूर्वी त्या संदर्भातली जी विषय होता, एक विषय असा होता पुनर्विचार व्हावा खाली डोंगरी दुर्गम भागातील शाळांचा पटसंख्याची अट शिथिल करण्यासंदर्भातला होता. आणि या शाळेवर किती कर्मचारी काम करतात, नव्याने नवनियुक्त कर्मचारी किती, यापूर्वी किती, सेवानिवृत्त किती, याच शाळेवरती बरं का 6338 शाळापैकी डोंगरी दुर्गम भागातल्या काही शाळा आहेत. अशा एकंदरीत पूर्वीच्या काळामध्ये 5 शाळा होत्या असे सांगितले जायच्या, पण आकडेवारी 500 शाळांची गेली. मग 500 शाळात एकूण कर्मचारी काय? आपला शिक्षण विभाग खऱ्या अर्थाने खरंच रात्रंदिवस, मला तुम्हाला माहितीसाठी सांगतो, रविवारी सुद्धा शिक्षण विभागाची मंडळी मंत्रालयात हजर होती. त्यांना काही गोष्टींची माहिती देणं गरजेचं होती, तात्काळ दिली गेली, ती माहिती दिली. परत पुनर्विचार व्हावा या मुद्द्याखाली परत आज एक विशिष्ट टिप्पणी सादर करून फाईल एका विशिष्ट दिशेला आली. परंतु शिक्षण विभागाने माननीय मंत्री महोदयाने डोळ्यात लक्ष पूर्ण शिर्डी रोडला स्वतः मंत्री महोदय बसलेले सध्या शिक्षण विभागात SM4ला सगळ्या गोष्टीचं अवलोकन इथून त्यांना मेसेजद्वारे होते आणि त्यांनी तात्काळ या संदर्भातलं अवलोकन करून ती टिप्पणीतली ती कर्मचाऱ्यांची संख्या तात्काळ अर्थ विभागातल्या त्या काढलेल्या शेऱ्याला त्रुटीला जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परत तो प्रवास व्यवस्थित उद्याच्या दिवसभरात पूर्ण क्लिअर होईल. परंतु तुम्हाला असं वाटत असेल की येणाऱ्या मंत्रिमंडळाची बैठक 23 तारखेला होणार आहे. किती? 23. आणि 23 तारखेनंतर तिथून पुढे आपल्याकडे राहतात फक्त 10 दिवस. मग तुम्हाला असं वाटत असेल 10 दिवसात प्रत्येक दिवशी कॅबिनेट होईल, तर हे डोक्यातून काढून टाका. ती फाईल ती नसती येणाऱ्या सोमवारच्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत यायची असेल तर काय व्हावं लागेल? ती जी आजची नसती ती उद्या शुक्रवारी विषय सूचीमध्ये जायला पाहिजे की नाही? विषय सूचीमध्ये जर गेली तरच ती सोमवारच्या बैठकीत येणार आहे. नसता ऐनवेळी विषय, ऐनवेळी घेतलेला विषय आपल्याला धोकादायक होऊ शकतो. त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, पुढच्या तुमच्या आयुष्यातले 4 दिवस अत्यंत महत्वाचे, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. त्याच्यामुळे सुट्ट्या आहेत, शनिवार रविवारची सुट्टी आहे, सोमवारी 23 तारखेची मंत्रिमंडळाची बैठक आहे. आपण ताकदीनं मैदानात इथून घरी न जाता ज्यांनी ट्रॅव्हल्स आणल्या त्यांनी ट्रॅव्हल्स पाठवून द्या. माझी विनंतीच आहे साहेब, वेळ कमी आहे, पुन्हा ट्रॅव्हल्स घेऊन यायची गरज पडणार नाही. एखाद्याची ट्रॅव्हल्स मध्ये पोते भरून घेऊन जाऊ आपण.
म्हणजे हसण्यावर विषय सांगायचा आहे की आता घरी बसलेलीच लोक आता मैदानात बोलवण्याची गरज आहे. जोर पडला तर, ताकद लावली तरच सोमवारच्या बैठकीला विषय येईल, अन्यथा तिथून पुढच्या कॅबिनेटला जर विषय आला आणि त्याच्यानंतर जर कॅबिनेट नाही झाली तर तुम्हाला सांगतो 9 मार्च 2019 ची पुनरावृत्ती होऊ शकते. कारण 157 दिवसाचं आंदोलन त्या कोपऱ्यात चालू होतं. नंदुरबारची मंडळी सगळं माहित आहे. 1628 2452 निर्णय झाला होता, पटलावर सोशल मीडियामध्ये आला होता. 10 मार्चला आचारसंहिता लागली आणि नंतर तो विषय विद्यमान त्या काळातले कुठे त्यांनी नेऊन घातला, काही कळायला तयार नाही. म्हणून सोमवारच्या बैठकीला तो विषय आला म्हणजे त्याच्यानंतर एखादी मंत्रिमंडळाची बैठक जर झाली तर इथे इतिवृत्त त्याच्यात कायम होईल. ते इतिवृत्त कायम झालं त्याच्यानंतर शासन निर्णय निघत असते. त्याच्यामुळे मंत्रिमंडळ निर्णय होऊन काही फायदा होणार नाही. म्हणून ताकद लावण्याची गरज या 4 दिवसाची आहे. जे बांधव घरी आहेत त्याला माझी कळकळीची विनंती आहे, आम्ही डोळ्यात अंजन घालून तुमची कुठेही फसवणूक होऊ नये. इथं मैदानावर आलेल्या घरी बसे कोपऱ्या कापऱ्यातले लोक आता खरं तर इथं आलेले त्यांच्या बांधवांना भक्तांना माझी विनंती आहे, कोपऱ्या कापऱ्यातले आंदोलन खरंच आता बंद झाली पाहिजे. कारण आता आयुष्याची फक्त काहीच दिवस बाकी आहेत. त्यांनाही सुद्धा विनंती, त्यांनी प्रांजळपणे केलं, त्यांच्यावर राग आमचा नाहीच आहे. वारंवार विनंती करू नये. जर तुम्ही केवळ अहमपणाची भूमिका घेत असेल आणि जर विषयाला खो बसत असेल तर मला असं वाटतं खो घालण्याचं काम कोणी करण्याचा प्रयत्न करू नये. प्रांजळपणे तुकारामजी शिंदे असतील, पाठपुरावा करणारी सगळी टीम ही प्रांजळपणे भूमिका घेऊन मंत्रालयात दिवस दिवस सगळं काम करते आहे. तुमच्या समोर 35 दिवसापूर्वीही ते सांगितलं होतं की इथून पुढच्या अनेक कॅबिनेटला विषय येऊ शकत नाही, कित्येक कॅबिनेट समोर गेल्याचा विषय आला नाही, परंतु विषय येण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामुळे ताकद लावण्याची गरज आहे. ही कॅबिनेट सोडून जर दुसऱ्या विषयाला कॅबिनेटला आला तर मला असं वाटतं शासन निर्णय निघण्याला खीळ बसू शकते. याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय यायचा असेल तर तुमची ताकद मैदानात असली पाहिजे. तुमची ताकद म्हणजे आपल्या पालकाला ताकद, पालक कोण तर माननीय शिक्षण मंत्री, आणि शिक्षण मंत्री महोदयाला ताकद द्यायची असेल तर आपण मैदानात या. आणि तुम्हाला क्लिअर सांगतो, पुढच्या अनेक गोष्टी टाळायच्या असतील मंत्रिमंडळ निर्णय झाल्यानंतर सुद्धा अनेक जाचिक अटी टाळायच्या असेल तर एक दबाव तयार करणं गरजेचं आहे. आणि ते पवित्र शिक्षक समन्वय संघाच्या या मंचाच्या माध्यमातूनच यापूर्वी झालेलं आहे. या पवित्र मंचावर आपण विश्वास ठेवला आहात, तो विश्वास आणि आनंद द्विगुणित करायचा असेल सोमवार नंतर तर त्याला ही 4 दिवस पायाभरणी करावी लागणार आहे. या 4 दिवसात जी पायाभरणी कराल ती सोमवारी त्या पटलावर उमटेल. या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडण्याचा माझा कयास होता, तो मांडला आहे. प्रांजळपणे तुमच्या डोळ्यासमोर सगळा विषय आहे. पुढची 3 दिवस अतिशय निर्णायक आहे. मला असं वाटतं आपण भूमिका घ्यावी. इथून पुढे जी काही बांधव घरी असतील त्यांनाही बोलून घेण्याचा प्रयत्न करा. शनिवार रविवार सुट्टी असते. आता आमच्यासारख्या विषय सांगतो, आम्ही विनावेतन रजा टाकून आलो 15 दिवसात. विनावेतन म्हणजे इथून शाळेत गेलं तर माझा 15 दिवसात पगार निघत नाही. अनेक लोकांना वाटतं की आम्हाला संस्था सुट्टी देत नाही. तुम्हाला अर्जित रजा आहेत आणि हक्काचे पण रजा आहेत. अर्जित रजेचा वापर करा. उद्यापासून जी जी मंडळी असेल, सोमवारी जर निर्णय झाला नाही तर विचार करा, आपल्या समोर अंधार उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मी खात्रीने या मंचावरून सांगतो, कारण वेळ फार कमी आहे. 10 ऑक्टोबरला एनी how condition कुठल्याही परिस्थितीमध्ये आचारसंहिता लागणार आहे. पितृपक्ष जसा संपेल आचारसंहिता दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा आदल्या दिवशी लागणार आहे. हरियाणाचा निकाल 8 तारखेला आहे, त्याच्यामुळे आचारसंहिता थांबू नये एवढं लक्षात ठेवा. 8ला जसा निकाल लागेल, निवडणूक विभाग प्रेस होते, पत्रकार परिषद महाराष्ट्रात होईल, आचारसंहिता लागेल. मला सांगा, 23 तारखेनंतर 7 दिवसाचा विषय या महिन्याचा, त्याच्यात मंत्रिमंडळाची बैठक 2 दिवसाला 3 दिवसाला होत राहील, परंतु त्या निर्णयाला मूर्त स्वरूप शासन निर्णयात येणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आपलं टार्गेट मंत्रिमंडळ निर्णय आहे का? आपला टार्गेट शासन निर्णय आहे, लक्षात घ्या. मंत्रिमंडळ निर्णय झाला होता याच्या अगोदर पण 1628 2452चा, तिची टिप्पणी पण तयार होती मंत्रिमंडळ निर्णयामध्ये. ज्यावेळेस गुगलवर जातो ना आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या साईटवर मंत्रिमंडळ निर्णय आणि शासन निर्णय, मंत्रिमंडळ निर्णयाची तारीख टाकली तर आणखी तो दिवशी त्याच्यात दिसते, परंतु शासन निर्णय कुठे नाही. त्याच्यामुळे असा कुठेतरी आता धोका होऊ नये याची खबरदारी मुख्यमंत्र्यांचे मानसपुत्र तुकारामजी शिंदे सर पण घेत आहेत आणि आपल्या पालकाला पाठिंबा देण्यासाठी आपण सुद्धा ती मैदानात येऊन खबरदारी घेतली पाहिजे, एवढी नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.